तिन्ही बाबी जरी ओके असतील तरीसुद्धा पैसे येत नाहीत. त्याचं कारण सर्व शेतकऱ्यांना आनंदाची अपडेट, आचारसंहितेपूर्वीच आपल्या खात्यावरती 3000 रुपये मिळणार आहेत. आता हे नेमके कोणते पैसे मिळणार याची सर्व तारीखवार डिटेल्स आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. पहा, PM किसान सन्मान निधी योजना केंद्र सरकारची योजना आहे. शेतकऱ्यांना यामध्ये वार्षिक 6000 रुपये मिळतात. याचा 18वा हप्ता हा 5 ऑक्टोबर रोजी येणार आहे. त्याचबरोबर नमो किसान सन्मान निधी योजनेचा GR आलेला आहे, त्याचा सुद्धा हप्ता लवकरच आचारसंहितेपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहेत. पण महाराष्ट्रातील नेमके कोणते शेतकरी यामध्ये पात्र आहेत, सर्वच शेतकऱ्यांना याचा लाभ मिळू शकतो का, याबाबत शंकाच आहे. कारण ज्या लाभार्थ्यांना आजपर्यंत सुरळीत पैसे येत आहेत, ज्यांचं बेनिफिशरी स्टेटस हे क्लिअर आहे, म्हणजे सर्व बाबी ह्या परिपूर्ण आहेत, त्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. जरी तुमच्या खात्यावरती पूर्वी पैसे येत होते तरी तुमचे पैसे हे थांबलेले असू शकतात. त्यामुळे ह्या सर्व बाबी जर क्लिअर असतील तर त्यांच्याच खात्यावरती
PM किसानचे 2000 प्लस नमो किसानचे 2000 असे एकूण 4000 रुपये
शेतकऱ्यांना ऑक्टोबर महिन्यात मिळणार आहेत. आता कसं चेक करायचं की मी पात्र आहे, पात्र असून सुद्धा आपल्या खात्यावरती पैसे येतील का, नेमकी ती कोणती बँक आहे, त्याचबरोबर आपले बेनिफिशरी स्टेटस चेक करतेवेळी कोणकोणत्या बाबी तपासाव्यात, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतरच आपल्याला ह्या सर्व बाबी समजणार आहेत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. पण शेतकरी आहात, अद्याप आपल्या गावच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून ठेवा. चला तर पाहूयात. तुम्हाला PM किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला पाहायला भेटते माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा PM किसान सन्मान निधी योजना की 18वी किस्त का हस्तांतरण. पहा कधी होणार आहे, तर इथे 5 ऑक्टोबर 2024 वाशिम महाराष्ट्रातून 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता कोणते शेतकरी असू शकतात हे आपण आता पाहायचं आहे. इथे आल्यानंतर आपल्याला मोबाईलवरती सुद्धा ओपन करता येतं. नो your स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपला रजिस्ट्रेशन नंबर माहिती असेल इथे एंटर करा, कॅप्चा कोड फिल करा, गेट OTP करा. मोबाईलवरती 4 डिजिट OTP येईल, तो फिल करून तुमचा बेनिफिशरी स्टेटस ओपन होईल. जर रजिस्ट्रेशन नंबर माहिती नसेल, नो your registration नंबरवर क्लिक करा. इथे तुम्हाला मोबाईल थ्रू OTP द्वारा तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर मिळवता येतो किंवा आधार नंबर थ्रू सुद्धा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर मिळवता येतो. आता रजिस्ट्रेशन नंबर मिळवल्यानंतर तुम्हाला पुन्हा याच वेबसाईटवरती येऊन नो your स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. यानंतर इथे रजिस्ट्रेशन नंबर जो काही MH पासून असतो महाराष्ट्राचा, तो इथे एंटर करा, कॅप्चा फिल करा, गेट OTP करा, OTP fill करून सबमिट करा. यानंतर पहा आपल्याला PM किसानचं बेनिफिशरी स्टेटस अशा पद्धतीने दिसून येईल. हे पहा, नो your status नावाचा ऑप्शन दिसत आहे. यामध्ये पर्सनल इन्फॉर्मेशन आहे ती मी हाईड केलेली आहे. रजिस्ट्रेशन नंबर आहे, डेट ऑफ रजिस्ट्रेशन आहे, फार्मर नेम आहे, त्यानंतर त्यांचं spouse name, address, mobile number वगैरे वगैरे पर्सनल इन्फॉर्मेशन इथे आलेली आहे. यानंतर आपल्याला सेकंड नंबरचा ऑप्शन आहे इलिजिबल स्टेटस, या पर्यायावर क्लिक करायचं आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर पहा इथे आता महत्त्वाच्या तीन बाबी आहेत. कोणत्या? लँड सीडिंग येस आहे, eKYC yes आहे, आधार बँक अकाउंट सीडिंग सुद्धा येस आहे. आता तुमच्या मनात गैरसमज असू शकतो की माझ्या तिन्ही बाबी ह्या येस आहेत म्हणजे माझे पैसे हे आलेच पाहिजेत. पण पहा, तिन्ही बाबी जरी ओके असतील तरीसुद्धा पैसे येत नाहीत. त्याचं कारण खालच्या ऑप्शनमध्ये आहे, reason of ineligible if any, यावरती क्लिक करा. इथे क्लिक केल्यावर आपल्याला पाहायला भेटतंय डेट ऑफ इनइलेजिबिलिटी. इथे पहा 3/10/2022 रोजी इनइलेजिबल केलेलं आहे, अपात्र केलेलं आहे. त्याचं कारण इथे पहा, रिझन ऑफ इनइलेजिबिलिटी यामध्ये land ownership does not stand in his her name, म्हणजे पहा जमिनीची मालकी या व्यक्तीच्या नावावर नाही, या कारणामुळे यांचे पैसे थांबलेले आहेत. आता याचं कारण असं आहे, पण या शेतकऱ्याच्या नावावर शेत जमीन आहे, पण रिझनमध्ये काय आहे, जमिनीची मालकी दिसत नाही. तर काय करावं लागेल आपल्याला, लँड सीडिंग तर केलं आहे, पण यासाठी आपल्याला आपल्या तालुका ठिकाणी कृषी विभागात जायचं आहे. आपला 7/12, त्याचबरोबर पहा आपला डायरी उतारा हे पर्याय, त्याचबरोबर कृषी अधिकारी कृषी सेवक जे काही मागतील ते आपल्याला द्यायचं आहे, याची प्रिंट काढून आणि त्यानंतर ते दुरुस्त करून देतील, त्यानंतर तुमचे पैसे येतील. अशा पद्धतीने जर तुमचं रिझन ऑफ इनएलिजिबिलिटीमध्ये पर्याय असेल तर तुम्ही इलिजिबल होणं गरजेचं आहे, पात्र होणं गरजेचं आहे. असा पर्याय असेल तर मात्र तुमचे पैसे येणार नाहीत. आणि आणखीन एक म्हणजे या तिन्हीपैकी कोणत्याही ठिकाणी लँड सीडिंग किंवा eKYC किंवा Aadhaar bank account seeding status no असेल तरीसुद्धा ते आपल्याला टिकमार्क करणं म्हणजे यस करणं गरजेचं आहे. लँड सीडिंगसुद्धा नो असेल तरी पैसे येणार नाहीत, eKYC status no असेल तरीसुद्धा पैसे येणार नाहीत, Aadhaar bank account seeding no असेल तरीसुद्धा पैसे येणार नाहीत. अशा प्रकारे आपलं बेनिफिशरी स्टेटस हे तुम्ही स्वतः चेक करायचं आहे आणि आपले पैसे येतील का हे तपासायचं आहे. दुसऱ्या एका शेतकऱ्याचं मी तुम्हाला हे स्टेटस दाखवतो, ते पहा शकता. दुसऱ्या एका शेतकऱ्याचं इथे इलिजिबिलिटी स्टेटस पाहू शकता, land seeding yes, eKYC yes, Aadhaar seeding yes. इथे रिझन ऑफ इनएलिजिबिलिटी ॲनीमध्ये रिझन काहीच नाही, म्हणजे हा पात्र आहे. इन इलेजिबिलिटीमध्ये याचं काहीच नाही, म्हणजे अपात्रतेमध्ये काहीच नसल्या कारणाने हा पात्र आहे. म्हणजे land seeding yes, eKYC yes, Aadhaar bank account seeding status yes, ह्या तीन बाबी येस पाहिजेत आणि रिझन ऑफ इन इलेजिबिलिटीमध्ये काहीही नसणं पाहिजेत. त्यानंतर तुमच्या खात्यावरती हे 1500चा PM किसानचा हप्ता 5 ऑक्टोबर रोजी येणार आहे. त्याचबरोबर namo kisan yojana, त्याचंसुद्धा बेनिफिशरी स्टेटस चेक करता येतं. PM किसानमध्ये जे पात्र आहेत, PM किसानच्या खात्यावरती ज्यांचे पैसे येतात त्यांना नमो किसानचाही हप्ता येत असतो, कारण नमो किसान ही PM किसान रिलेटेड योजना आहे. PM किसानमधील जे शेतकरी पात्र आहेत ते नमो किसानमध्ये सुद्धा पात्र आहेत, त्यामुळे तुम्ही PM किसान चेक करा. अशा प्रकारे तुम्ही शेतकरी आहात, तुम्हाला तुमच्या खात्यावरती पैसे येणार का हे चेक करायचं आहे. तसेच आपली आधारशी कोणती बँक लिंक आहे हे कसं पाहायचं याचा व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देतोय, किंवा तुम्हाला त्याबद्दल माहिती नसेल तर कमेंट जरूर करा. या व्यतिरिक्त तुमच्या काही PM किसान नमो किसानच्या शंका असतील तर प्रश्न करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप चॅनल आहे, तिथे जॉईन व्हायला विसरू नका. धन्यवाद.